Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
श्रीयुत आजीव पाटील यांच्या समन्वयातून या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सुमारे चोपन्न स्पर्धकांनी प्रतिसाद दिला. मन चंगा तो कठोडी में गंगा या उक्तीनुसार सर्व ज्येष्ठांनी तरुण बनून आपल्या आवडीच्या गाण्यावर ताल धरला होता. गाण्याच्या तालावर त्यांनी प्रेक्षकांची आणि परीक्षकांची मनं जिंकून घेतली. परीक्षक म्हणून आशुतोष सामंत यांनी काम पाहिलं. पारितोषिक वितरण समारंभ माजी प्रथम महिला महापौर श्रीमती प्रवीणा ठाकूर, डॉक्टर देशमुख, माया चौधरी, रीटा सुरैया आणि परीक्षक आशुतोष सामंत यांच्या हस्ते पार पडला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद पोंगशे, मुग्धा लेले, भाषण भूषण चुरी, तानाजी पाटील यांनी सहकार्य केलं. प्रथम पारितोषिक सुलेमान शेख, द्वितीय पारितोषिक वीरेन डांगी, तृतीय पारितोषिक अनुप पुजारी. उत्तेजनार्थ रेमंड जोसेफ आल्मेडा, इंद्रजीत सिंग. परीक्षकांनी आणखी सहा गायकांची दखल घेतली.
जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते, जिथे सागरा. डोंगर दरीचे सोडून घरते.
रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशीद मी काडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशीद मी काडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
मानसीचा चित्रकार तो तुझे निरंतर चित्र काढतो, चित्र काढतो. मानसीचा चित्रकार तो तुझे निरंतर चित्र काढतो, चित्र काढतो. भेट पहिली आपुली घडता निळी मोही.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, Vasai, Palghar, N T V news Marathi.